गाडगेनगर पोलिसांनी दाखल केलेला चोरीचा गुन्हा गुन्हे शाखेने बरोबर वर्षभरानंतर उघड केला आहे. रेकॉर्डवरील आरोपीला पकडताच त्याच्या कबुलीतून हिरो सिटी डिलक्स दुचाकी चोरीचा संपूर्ण तपशील समोर आलाय. मुद्देमाल जप्त, आरोपी ताब्यात आणि एक वर्षापासून प्रलंबित असलेला गुन्हा अखेर सोडवलाय.
22 ऑक्टोबर 2024 फिर्यादी राजू भीमराव पारडे, राहणार अकोली यांनी दिलेल्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा वाहन चोरीचा नोंद करण्यात आला. या प्रकरणात अनेक महिने धागेदोरे धुसरच राहिले. मात्र गुन्हे शाखा अमरावती शहर यांना मिळालेल्या गुप्त माहितीने गुन्ह्याची दिशा बदलली. रेकॉर्डवरील गुन्हेगार दावीद उर्फ दाऊ प्रभुदास मनोहरे, वय वर्ष 32, राहणार भीमनगर याच्याजवळ नंबर प्लेट नसलेली संशयित दुचाकी असल्याची माहिती मिळताच पथकाने त्याला ताब्यात घेतले. चौकशीत दावीदने धक्कादायक कबुली दिली. एक वर्षापूर्वी राधानगर परिसरातून हिरो सिटी डिलक्स कंपनीची दुचाकी चोरी केल्याचे त्याने मान्य केले. इंजिन व चेसिस नंबरच्या आधारे वाहनाची खातरजमा करण्यात आली. गुन्ह्यातील मुद्देमाल म्हणजेच काळ्या रंगाची हिरो सिटी डिलक्स दुचाकी, किंमत अंदाजे 40,000 जप्त करण्यात आली. आरोपी व जप्त मुद्देमाल गाडगेनगर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.